नमस्कार मंडळी, आई कुठे काय करते मालिका आता लवकरच संपणार आहे. या मालिकेने 5 वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. आई कुठे काय करते मालिका संपायला अवघे 7 दिवस बाकी आहे. 5 वर्षापासून अखंडपणे प्रेक्षकांचं मनोरंजन करत असलेली ही मालिका आता अंतिम टप्प्यावर आली आहे. गेल्या 5 वर्षात मालिकेचे कलाकार, वेळ बदलली असली तरीही TRPच्या शर्यतीत मालिका टॉपवर राहिली. अशातच आई कुठे काय करतेच्या अंतिम भागाचा प्रोमो रिलीज झाला आहे. स्टार प्रवाहाने सोशल मीडियावर आई कुठे काय करतेच्या अंतिम भागाचा प्रोमो रिलीज केला. या प्रोमोत दिसतंय अरुंधती संजना आणि अनिरुद्धला देशमुख कुटुंबातील समृद्धी बंगल्यातील त्यांचा हिस्सा देते. तो हिस्सा घेऊन संजना आणि अनिरुद्ध रूममध्ये जातात. तेव्हा अरुंधती अनिरुद्धला त्याच्या चुकांची जाणीव करून देते. शेवटी नियतीने तुम्हाला तुमची पातळी दाखवली असं म्हणत अरुंधती दोघांना घराबाहेर काढून त्यांच्या तोंडावर दार बंद करते. आता यापुढे कोणाची हिंमत होणार नाही हे विचारायची की आई कुठे काय करते असा संवाद अरुंधती म्हणते आणि मालिकेचा प्रोमो संपतो. आई कुठे काय करते मालिकेच्या शेवटच्या भागाची तारीख आणि वेळही समोर आली आहे. शनिवारी 30 नोव्हेंबर दुपारी 2:30 वाजता आई कुठे काय करते मालिकेचा अंतिम भाग स्टार प्रवाहावर पाहायला मिळणार आहे. आवडीची मालिका आता संपणार म्हणून चाहत्यांना नक्कीच वाईट वाटलं असेल. या मालिकेतील मधुराणी प्रभुलकर, मिलिंद गवळी, रुपाली भोसले, किशोरी, अश्विनी, ईशा, गौरी, ओमकार या कलाकारांच्या प्रमुख भूमिका आहेत.